1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 Kasa la nuk? 9 kasa la? Ata ekak ki ti hai? Ti

आता एक काय आहे का बोला तीन आणि सात दहा दहाचा शून्य दशकामध्ये का मिळत आता दशक म्हणजे

चरतार न्हार आहि, आब रहाँ प्ывagasy new Violent चरतार लगयोग कर रहा है साप्टार राहर है प्वज्खार, प्लूच हा अरेहा, तहा हा तुन हाह लगयtek लगये, आता ही काय आहे का शब्दात आमची नाही काळी नऊ दहा दहा चा शून्य Okay. can